मी kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम गोडके वडणगे. शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या वतीनं गोकुळचे चेअरमन यांना गेल्या काही दिवसापूर्वी डिबेंचर संदर्भात आम्ही निवेदन दिलं होतं. त्याचा कुठल्याही प्रकारचा त्यांनी विचार केला नाही. त्याचा विचार करणारे एकच म्हणजे kolhapur जिल्हा दूध उत्पादक गोकुळ दूध संघाच्या संचालिका शमिका महाडिक यांनी आवाज उठवल्यानंतर kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटनेला खरोखर एक पाठबळ मिळालं. आज दूध उत्पादकांचा जर विचार केला तर तालुक्यासह जिल्ह्यातील सर्व दूध संस्थेचं डिबेंचर त्यांनी पंचेचाळीस टक्के कट करून घेतलेला आहे. ते ताबडतोब त्यांनी त्यांच्या संस्थेच्या परत खात्यावरती वर वर्ग करावे, अन्यथा दूध उत्पादकाची दिवाळी शिमग्यापेक्षा अति चांगल्या प्रमाणात म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याचा विचार करून गोकुळच्या सर्व संचालकांनी आणि चेअरमननी तालुक्यासह जिल्ह्यातील सर्व दूध संस्थेच्या खात्यावरती हे डिबेंचर ताबडतोब वर्ग करावे आणि या दूध उत्पादकांना नक्कीच न्याय द्यावा. पुढची जरी आमच्यावर केसेस गुन्हे दाखल जरी झाले तरीसुद्धा आम्ही शेतकरी संघटना, kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना आणि शमिका वहिनीच्या माध्यमातून जर आम्हाला त्यांनी पाठिंबा दिला असेल, आम्ही ठामपणे शमिका वहिनीच्या पाठीमागे शेतकरी संघटना, दूध उत्पादक संघटना नेहमीच राहील आणि याला आम्ही शंभर टक्के विरोध करणार आहे. आणि हे डिबेंचर शंभर टक्के त्यांनी दूध संस्थेच्या खात्यावरती वर्ग केलं पाहिजे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapur आत घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.